दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयात सारथी फाउंडेशन आणि आयुष व्यसनमुक्ती केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं व्यसनमुक्तीवरती जनजागृतीपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक रामचंद्र वाघमारे यांनी विद्यार्थ्यांना व्यसनामुळे होणारे शारीरिक, मानसिक, भावनिक दुष्परिणाम समजावून सांगितले. तसंच किशोरवयीन विद्यार्थी आजकाल कसे व्यसनाधीनतेकडे वळाले आहेत याची देखील त्यांनी यावेळी जाणीव करून दिली. सोलापुरातील विद्यार्थ्यांमध्ये आजकाल ई सिगारेटचं प्रमाण वाढलेलं दिसून येतं, याच्यावर देखील त्यांनी प्रकाश टाकला आणि व्यसनापासून आपण कसे मुक्त व्हावं याबद्दल देखील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे समुपदेशन यावेळी केलं. या कार्यक्रमासाठी हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती दीपा फाटक, ज्येष्ठ पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, पर्यवेक्षक भानुदास बनसोडे, पर्यवेक्षक आप्पासाहेब राऊत उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी आभार श्रीमती प्रिया कदम यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.